चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भावी पोलीस अधिकाऱ्यांनो, जी दोन हजार पंचवीस ची भरती त्याचं सगळ्यात मोठा अपडेट आपण अनालिसिस करून काढलेलं आहे की एकाच जागेसाठी किती अर्ज आले, तर तुम्हाला कॉम्पिटिशन किती आहे. अरे बापरे, भयानक आहे. पण इथं खचायचं नाही, धीर अजिबात गमून बसायचं नाही, कारण छत्रपतीच्या स्वराज्यामध्ये जन्मलेले आपण मावळे आहेत. जी दोन हजार पंचवीस ची भरती आहे ज्याच्यामध्ये पंधरा हजार प्लस जागा आहेत, भरपूर मोठा स्कोप आहे. तर आता म्हणजे तीस तारखेपर्यंत अजून फॉर्म भरायला सुरुवात आहे, पण आपण अगोदरच डाटा काढलेला आहे आजच्या डेट पर्यंत. तर कॉन्स्टेबलची जी पोस्ट आहे तर त्याच्यासाठी किती आहेत जागा मित्रांनो, नऊ हजार पाचशे पंच्याण्णव जागा आहेत. म्हणजे इथं काय तेवढ्या व्हॅकन्सी आहेत गव्हर्नमेंट, त्याच्यासाठी फॉर्म आले तब्बल आठ लाख बावीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी. बापरे, म्हणजे एका जागेसाठी किती ॲव्हरेज, तुम्हाला किती धावावं लागणार आहे, किती पळावं लागणार आहे, किती अभ्यास आणि किती कॉम्पिटिशन आहे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. कारण की हे पाहणं खूप महत्वाचं आहे, जेणेकरून तुमचं मनोबल न खचता अजून तुम्हाला तयारी जोरात करता येईल आणि तुमचं सक्सेस जे आहे ते दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये भेटण्यासाठी तुम्हाला गोल अचीव्ह करण्यासाठी थोडी मदत होणार आहे. नऊ हजार पाचशे पंच्याण्णव कॉन्स्टेबल पदासाठी जागा आहेत आणि आठ लाख बावीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी म्हणजे आजच्या डेट पर्यंत फॉर्म आले. अजून चार पाच दिवस फॉर्म येण्याची तारीख आहे, फॉर्म भरू शकतात, त्याच्यामध्ये अजून ऍड होतील. म्हणजे जवळपास जर त्याचं ऍव्हरेज काढलं तर एका जागेसाठी मित्रांनो तुम्हाला पंच्याऐंशी उमेदवार कॅन्डिडेट कॉम्पिटिटर असणार आहेत. म्हणजे तुम्हाला पाहिजे जागा तर एक, पण एका जागेसाठी पंच्याऐंशी फॉर्म आलेत फक्त कशाला, हे कॉन्स्टेबल या पदासाठी. म्हणजे कॉम्पिटिशन इथं भयानक आहे, जोरदार तयारी करावं लागणार. आता दुसरं काय आहे, जी ड्रायव्हर पदाची भरती आहे ड्रायव्हर जागेसाठी त्याला सोळाशे शहाऐंशी जागा आहेत शासनाने दिलेल्या आपल्याला, आणि त्याला फॉर्म किती आलेत आतापर्यंत एक लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे, एवढ्या मोठ्या प्रमाणात अजून तीस तारखेपासून त्याच्यामध्ये ऍड होऊ शकतात. म्हणजे एका जागेसाठी तब्बल इथे एकशे अठरा एवढ्या मोठ्या प्रमाणात स्पर्धक तुम्हाला उतरणार आहेत रिंगणामध्ये. म्हणजे बघा, तुम्हाला या पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला एकशे अठरा पट नवे नवे एकशे एकोणीस पट तयारी करावं लागणार आहे, जेणेकरून तुमचं हे गोल अचीव होणार आहे एका जागेसाठी. आणि घाबरायचं नाही, हा व्हिडिओ घाबरण्यासाठी नाही तर तुमचं मनोबल वाढवण्यासाठीच बनवला आहे, कारण की तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे नेमका आपला अभ्यास किती, आपलं फिजिकल किती, प्रॅक्टिस किती झालेली आणि आपल्याला किती तयारी करायची. म्हणजे एकशे अठरा उमेदवारातून तुमचं एकाचं सिलेक्शन होणार आहे आणि याच्यामध्ये ऍड सुद्धा होणार आहे अजून, कारण तीस तारीख अजून लांब आहे मित्रांनो, चार पाच दिवसावरती. ओके, आता एस आर पी एफ ज्याच्यामध्ये चार हजार तीनशे एकोणपन्नास पोस्ट आहेत मित्रांनो, तर त्याला तब्बल तीन लाख पन्नास हजार पाचशे ब्याण्णव एवढ्या पोस्ट फॉर्म्स आलेले आहेत आणि इथं जर ऍव्हरेज काढलं तर एका जागेला ऐंशी कॉम्पिटिटर आहेत. म्हणजे काय, इथं जरा थोडा स्कोप कमी झाला कारण जागा जास्त आहेत आणि एस आर पी एफ ला विद्यार्थी मित्रांचे फॉर्म पण बऱ्याच प्रमाणे आले, तरी पण एका व्हॅकन्सीला ऐंशी कॉम्पिटिटर असणार आहे तिथं. आता कारागृह त्याला आहे तर अठराशे जागा आणि फॉर्म किती आले सगळ्यात जास्त तीन लाख बहात्तर हजार तीनशे चोपन्न. म्हणजे इथं तर फॉर्मचा स्फोटच झालाय, कहरच करून टाकला. आपले जे विद्यार्थी मित्र येतात किंवा बांधव येतात त्यांनी एकदम विषयच हार्ड करून टाकलाय. कारण की काय, इथे एका जागेसाठी दोनशे सहा, बापरे, एवढा एवढा फरक आणि एवढा गॅप का नेमकं काय त्या कारागृह पोस्टमध्ये. पण ती पोस्ट सर्वांना आवडती पोस्ट आहे म्हणून इथे जागा सुद्धा कमी आहेत, पण तिथं फॉर्म सगळ्यात जास्त आलेले आहेत. म्हणजे काय, एका जागेसाठी तुम्हाला दोनशे सहा कॉम्पिटिटर आहेत. लक्षात घ्या, ही मोठी मोठी स्पर्धा आहे, पण तुमच्यासाठी खूप छोटी आहे, कारण तुम्हाला तर एकच जागा पाहिजे. मग तुम्हाला एका जागेसाठी दहा हजार का फॉर्म येणं झालं, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, मनोबल खचून द्यायचं नाही, छत्रपतींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायचा आणि प्रॅक्टिस करायची. बँड्समन पदासाठी फोर्टी वन व्हॅकन्सी आहे, तर त्याच्यामध्ये बत्तीस हजार सव्वीस फॉर्म आले तर, आणि इथं तर नाद खुळा, इथं तर कारागृह डिपार्टमेंटला विभागाला सुद्धा मागे पाडले. एका व्हॅकन्सीसाठी सातशे ऐंशी कॉम्पिटिटर आहेत. म्हणजे काय, जवळपास आता तीस तारीख तर अजून थोड्या चार पाच दिवसावरती आहे, म्हणजे हजार सुद्धा कॉम्पिटिटर होऊ शकतात. पण खचायचंय का? बिलकुल नाही, खचणारच नाही. कारण पोलीस हा जनतेचा सेवा करणारा, सुरक्षा करणारा आणि जनतेचं मनोबल वाढवणारा एक प्रशासकीय अधिकारी होणार असतो. म्हणून तुम्ही बिलकुल खचायचं नाही, बिलकुल नाही म्हणजे नाही. हजार नाही एक लाख बी कॉम्पिटिटर द्या, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी एकदम मुठभर मावळ्यावर लाखोंच्या फौजेला पराभूत केलं होतं. त्याचंच आदर्श डोळ्यासमोर, छत्रपतींचा आदर्श डोळ्यासमोर घेऊन आपल्याला ही लढाई लढायची आणि आपलं टार्गेट अचीव्ह करायचं. आता आता हा झाला आजच्या डेट पर्यंतचा डाटा, अजून याच्यामध्ये ऍड होऊ शकतात. पण आता नेमकं प्रश्न पडतो की बाबा एवढी कॉम्पिटिशन का, कशासाठी? एवढे एका जागेसाठी शंभर ऍव्हरेजली जर तुम्हाला कॉम्पिटिटर निर्माण होत असतील तर एवढी स्पर्धा का? तर त्याचे तीन चार पॉइंट आहेत. कारण की Police Bharti दोन हजार पंचवीस जी आहे ही खूप दिवसानंतर आलेली आहे आणि याच्यामध्ये जागा सुद्धा मित्रांनो खूप जास्त आहेत, म्हणजे पंधरा हजार प्लस जागा आहेत. आता एवढ्या साऱ्या जागा असताना महाराष्ट्रात बेरोजगारी किती आहे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. आणि चार चार पाच पाच वर्षापासून विद्यार्थी मित्र आपले तयारी करत आहेत. मग प्रत्येकाला वाटतं ही भरती आली, आता याच्या पुढे भरती कधी येणार, केव्हा येईल, कशी येईल माहित नाही. म्हणून याच्यामध्ये चान्स साधून घेण्यासाठी जो तो तयारी करत आहे, ज्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याने प्रत्येकाने ते फॉर्म भरलेला आहे. हे झालं खूप दिवसांनी भरती आल्याचा पहिला परिणाम.
ज्याच्यामुळे की एवढे सारे फॉर्म आलेले आहेत आणि कॉम्पिटिटर निर्माण झाले आहेत. आता दुसरा मुद्दा असा याच्यामध्ये की जी सरकारी नोकरी आहे पोलीस भरती, ती सुरक्षिततेच्या प्रमाणे एकदम परफेक्ट आहे, कारण महाराष्ट्र शासनाचा हा जॉब आहे आणि इथं सगळ्यात जास्त सिक्युअर जॉब म्हणून पोलीस भरतीला ओळखलं जातं. म्हणून सुरक्षित असल्यामुळं इथं विद्यार्थी मित्र आपलं नशीब आजमावत असतात अभ्यासाच्या जीवावरती, आपल्या मेहनतीच्या जीवावरती. त्याच्यानंतर वयोमर्यादा हा तिसरा पॉइंट खूप मोठा ठरला आहे, कारण की मित्रांनो काय केलंय, तुम्ही तर जी आर वाचलेला होता, शासनाने ज्या विद्यार्थी मित्रांचे वय क्रॉस झालेले होते त्यांना एज लिमिटमध्ये एक थोडीशी सूट दिलेली आहे, म्हणजे डिस्काउंट दिलेला आहे, जेणेकरून काय ज्या विद्यार्थी मित्रांचं वय गेलेलं होतं परंतु त्यांना एक ते दोन वर्षाची किंवा एक्स वाय झेड जे काही क्रायटेरियानुसार असेल ते वयोमर्यादा वाढ दिलेली आहे. त्याच्यामुळे जे विद्यार्थ्यांचं वय होऊन सुद्धा त्यांना फॉर्म भरता आलेला आहे, म्हणून सुद्धा इथं फॉर्मची संख्या यावेळेस जास्त आलेली आहे. हा सुद्धा सगळ्यात महत्वाचा अपडेट आहे आणि सगळ्यात महत्वाचा पॉइंट लक्षात घेण्यासारखा आहे. आता तिसरं पोलीस आकर्षण म्हणजे हे काय विषय नवीनच आहे. जर आपण पाहिलं ग्रामीण भागातील आपल्यासारखे शेतकऱ्याचे मुलं असतात त्यांना एकच आकर्षण असतं, नोकरी म्हणलं की गव्हर्नमेंट, आणि गव्हर्नमेंटची नोकरी म्हणलं ते एक तर आर्मी किंवा दुसरं पोलीस, कारण त्यांचं फिजिकल फिटनेस चांगला असतो आणि एक जिद्द असते, उत्साह असतो आणि पोलीस विभागामध्ये किंवा आर्मी क्षेत्रामध्ये त्यांना काम करण्याची प्रचंड देशसेवेची हौस असते ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याचे. असं नाही की शहरी भागातल्याला नाहीये, सगळ्यांना असते, प्रत्येकाला असते, प्रत्येकाचा आवड. पण महाराष्ट्र राज्यातला जर ट्रेंडिंग गव्हर्नमेंट जॉब कुठला असेल तर तो आहे पोलीस विभागातला. म्हणून हे जे काही पोलीस अट्रॅक्शन आकर्षण जे आहे हा मुद्दा सुद्धा आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. कशासाठी तर एका जागेसाठी एवढे कॉम्पिटिटर येतात, एवढे स्पर्धक येतात, त्या मुद्द्यासाठी आपल्याला हा पॉईंट लक्षात घेणं आवश्यक आहे. आता तिसरा मुद्दा, एवढे फॉर्म तर आले, खचायचं तर बिलकुल नाही, कारण छत्रपतींचे मावळे आपण. आता नेमकं तयारी कशी करायची, कारण तुमचा आता लोड वाढणार आहे. स्पर्धक जास्त म्हटले तर मायक्रो लेवलचं प्लॅनिंग करायचं आहे. आता कसं, त्याच्यामध्ये तुमचं फिजिकल आलं, तुमचं रिटन एक्झाम आला आणि सगळ्यात महत्वाचं तुमचं धैर्य, तुमचं करेज सगळ्यात महत्वाचं तुम्हाला तेच तुम्हाला साथ देणार आहे, जेणेकरून तुमचं गोल अचीव्ह करण्यासाठी दोन हजार पंचवीस ला वर्दी तुमच्या छातीवर लावण्यासाठी खूप मोठं ठरणार आहे. तर तयारी कशी करायची मित्रांनो, याची दोन तास बेसिक काय करायचं, फिजिकलला वेळ द्यायचा कमीत कमी दोन तास, शक्य होईल तेवढं तुम्ही जास्त द्या, दोन ते तीन तास, पण कमीत कमी तुम्हाला दोन ते तीन तास फिजिकल साठी वेळ द्यायचा आहे मित्रांनो.
दुसरं काय, दोन ते तीन किंवा कमीत कमी सांगतो मी एक दोन चार पाच एवढे जे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स आहेत, प्रिव्हियस एक्झामचे क्वेश्चन असतात किंवा मॉडेल पेपर असतात किंवा प्रॅक्टिससाठी जे क्वेश्चन्स असतात ते तुम्हाला डेली बेसिस वरती सॉल्व्ह करायचे आहे. म्हणजे काय, तुमचं फिजिकल एका साईडला कव्हर होत आहे आणि दुसऱ्या साईडला तुमचं रिटन एक्झामची पण प्रिपरेशन चांगल्या पद्धतीने होत आहे. म्हणजे ह्या दोन्हीचं जर कॉम्बिनेशन मिळून जर तुम्ही केलं तर बबनराव लक्षात घ्या, तुमची वर्दी फिक्स आहे, फिक्स. म्हणजे इथं दोन चार मॉडेल पेपर सॉल्व्ह करायचे, दोन ते तीन तास फिजिकलला द्यायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं चालू घडामोडी जे आहेत, आता महाराष्ट्र भारत कुठल्याही कशाही असू द्या, भूतलावरच्या कुठल्याही चालू चालू घडामोडी वाचा, पण ज्या तुम्हाला रिक्वायर आहेत त्या म्हणजे जनरल नॉलेज हे सगळ्यात महत्वाचं तुम्हाला डेली रीड करणं आवश्यक आहे. कमीत कमी तुम्ही दिवसाला शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे आणि असे अनलिमिटेड जनरल नॉलेजचे प्रश्न वाचले पाहिजे, ते समजून घेतले पाहिजे आणि त्याच्या ट्रिक्स बनवल्या पाहिजे लक्षात ठेवण्यासाठी. कारण की जनरल नॉलेज सुद्धा रिटन एक्झाम मध्ये तुम्हाला खूप मोठा सपोर्टिव्ह पॉइंट आहे आणि याला जास्त अभ्यास करायची गरज नाही, कारण की जे चालू आहे तेच तुम्हाला विचारलं जाणार आहे. म्हणून तर कमीत कमी याचे तरी शंभर तरी प्रश्न तुम्ही सोडवलेच पाहिजे, जेणेकरून ह्या जे तुमचं फॉर्मला शंभर, ऐंशी, एकशे दहा, सातशे हे जे कॉम्प्युटर आहेत त्यांच्यामधून तुमची निवड होण्याची सगळ्यात जास्त चान्सेस आहेत मित्रांनो. हे झालं तुमचं, हे तयारी कशी करायची याच्यामध्ये तुम्हाला जर काही डाऊट असेल तर कमेंट करायचा. म्हणजे कुठं कॉम्पिटिशन मध्ये असेल, पोस्ट मध्ये असेल किंवा फिजिकल मध्ये असेल, रिटर्न एक्झाम मध्ये असेल, कसलेही डाऊट असू द्या तुम्ही कमेंट करायचं आणि मनोबल अजिबात खचून द्यायचं नाही, मोटिवेट राहायचं आणि तुमचं गोल टार्गेट करायचंय. आणि सगळ्यात लास्टचा पॉईंट, अजून फॉर्म भरण्याची ऍप्लिकेशन डेट गेलेली नाहीये निघून, तीस नोव्हेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. बऱ्याच विद्यार्थी मित्र असे असतात की आता फॉर्म कुठे भरायचा, कसा भरायचा या गोंधळात असेल, तेही मला सांगा, मी तुम्हाला कमेंट मधून पूर्ण प्रोसेसची स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस सांगतो, फॉर्म कुठे कसा भरायचा. पण लवकरात लवकर वेळ न घालवता तुम्ही तीस तारखेच्या अगोदरच फॉर्म करून भरून घ्या, जेणेकरून काय होतं, जरी तुम्ही म्हणत असाल तीस ला भरू, लास्ट डेट तीस नोव्हेंबर आहे, पण मित्रांनो तसं करू नका, कारण की लास्टच्या दोन तीन दिवसामध्ये बरेच सारे प्रॉब्लेम असतात, रेग्युलरही येतात, त्याच्यावर सोल्युशन निघतं, पण वेळ निघून गेल्याच्या नंतर कुठल्याच गोष्टीला अर्थ नाही राहत. म्हणून तीस तारखेच्या अगोदरच तुम्ही फॉर्म भरून घ्या, कारण की तीस तारखेला जर तुम्ही फॉर्म भरायला गेलात तर तुम्हाला तिथं जर वेबसाईटचा काही इश्यू आला किंवा काही टेक्निकल इश्यू आला किंवा चलनला काही इश्यू आला किंवा काही एक्स वाय झेड कसाही प्रॉब्लेम होता, तुम्हाला तिथं वेळ मिळणार नाही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. म्हणून तीस तारखेच्या अगोदर तुमचा फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे. आणि एका पोस्टसाठी हजार नाही दहा हजारी कॉम्प्युटर स्पर्धक होत्या, बिलकुल खात्याचं नाही, कारण तुम्हाला जागा तुमच्या छातीवर बिल्ला लावण्यासाठी, तुमच्या छातीवर तुमचं आणि तुमच्या वडिलांचं नाव लावण्यासाठी आणि देश सेवा करण्यासाठी फक्त एका जागेची गरज आहे. छत्रपतींचा आदर्श समोर ठेवून ही लढाई लढायची आहे आणि याच्यामध्ये घवघवीत यश संपादन करायचं आहे आणि या दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये देश सेवा करण्यासाठी सज्ज व्हायचं आहे. कारण तुम्ही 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 नव्हे, तूच मित्रा, जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल तू शंभर टक्के सक्सेस होणार. तो माझा मित्र असू द्या किंवा माझ्या लाडक्या बहिणी असू द्या, कोणी असू द्या, जर तुम्ही पाहत असाल तर शंभर टक्के तुम्ही सक्सेस होणार हा माझा विश्वास आहे. काहीही कसलाही प्रॉब्लेम आला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याचं उत्तर मी शंभर टक्के तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला या भरतीचा पूर्ण एक अंदाज येईल आणि त्या पद्धतीने तो तयारी करेल. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत, नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.